मी श्री शिवाजी दादा बोडके, मुक्काम पोस्ट मोहोळ, बोडके नर्सरी. आज आम्ही अ, इथं ardour seeds पपईचा आर एन डी farm पाहण्यासाठी आलेला आहे बेंगलोर येथे. तर इथून जे आर एन डी फार्ममधले जे काही पंधरा वीस व्हरायटी आम्ही अ, बघ अ, पाहिल्या, त्याच्यामध्ये त्यांनी प्रगती पंधरा जे व्हरायटीसाठी जे काम चालू आहे ते अत्यंत अ, यशस्वी होण्याच्या मार्गावर आहे ते आणि शंभर टक्के यशस्वी होईल असा माझा अनुभव आहे. तर तर पपईच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता लोकांचा जो कल वाढला आहे, ग्राहक असतील, काही शेतकरी असतील, पंधरा नंबर, तर पंधरा नंबरमध्ये आता बरंचसंच मार्केट चेंज झालेलं आहे की पंधरा नंबरकडे बरेच लोक वळले आहेत. तर त्या व्हरायटीवर आतापर्यंत ज्या व्हरायटीला आई वडील नव्हते, समजा खाली ना पंधरा नंबर असं नाव होतं, तर आता हे आर्डर सीडनं त्याच्यामध्ये काम चालू केलेलं आहे. तर आणि त्यांच्यामध्ये ज्या अशा काही व्हरायटी आहेत आता सेटिंगच्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. तरी पंधरा नंबर पपईचं वैशिष्ट्य किंवा लोकांना जे मार्केटमध्ये पाहिजे तर त्या थोडक्यात माहिती की एक पंचसूत्री आहे की पपई एक ऐंशी टक्के लांबड्याचं प्रमाण पाहिजे त्याच्यात, अं, खाली टोक पाहिजे, अं, त्या फळांचं जे आतला कलर आहे तो केशरी पाहिजे आणि किपिंग क्वालिटी आणि व्हायरस टॉलरन्स वा झाड. तर एवढे पंचसूत्री असेल तर ते शेतकऱ्यांना अं, एकदम चांगल्या प- परवडेल असा त्याच्यामध्ये ॲव्हरेज समजा साठ सत्तर प्लस पर्यंत ॲव्हरेज निघू शकेल. तर आजचा ह्यातला आर्डर शीटचा हो farm जे आम्हाला संधी दिली विकास शेठ आमचे मार्गदर्शक, तर ब- बघून अ, इथलं पाहिल्यानंतर फार आनंद झाला की आयुष्यात पहिल्यांदा आम्ही जे काही पपईची आर एन डी पाहण्याचा जो योग आला तो आम्हाला विकास सरांनी अ, जुळून आला. तर आणि यांच्या इथले प्लॉट जे काही बाकी झेंडू असेल, kaliangad असेल, टोमॅटो असेल, खास करून आम्ही पपई पाहण्यासाठी तिथून आलेलो आहे. तर पाहून आम्हाला एकदम आनंद झाला. आणि जे काही शेतकऱ्यांना जे व्हरायटी पाहिजे किंवा ग्राहकाला जे फ्रूट जे साईज पाहिजे किंवा जे काही ते गुण अ, सर्व गुण संपन्न पाहिजे तर त्यांच्या आर्डर शीट कंपनीमार्फत अ, निश्चितच आम्हाला ते उपलब्ध करून देतील. आम्ही ते शेतकऱ्यापर्यंत एक अ, आत्मविश्वासानं शेतकऱ्यांना ते व्हरायटी आम्ही देऊ शकू याच्यावर माझा शंभर टक्के विश्वास आहे. इथं त्यांनी आम्हाला बोलवून ते पाहण्याची संधी दिली, त्यांच्या मनापासून आम्ही आभार मानतो. धन्यवाद.